नमस्कार बंधू भगिनींनो आणि माझ्या छोट्या बालमित्रांनो, व्हॉट्सॲपद्वारे, फोनद्वारे शुभप्रभा प्रतिष्ठानशी संपर्क केल्याबद्दल आणि आपल्या यूट्यूब चॅनेलला भेट दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. सद्विचाराचे जागरण करणाऱ्या या आपल्या परिवारात आपले हार्दिक स्वागत. मी डॉक्टर अभिजित फडणीस स्पर्धेबद्दल माहिती देणाऱ्या या छोट्याशा सादरीकरणात आपलं सहर्ष स्वागत करतो. ऋषी ऋषिकांचे, संतांचे चिंतन हाच आपल्या मायभूमीचा पाया आहे. या चिंतनाचे आणि त्यावर आधारित आपल्या संस्कृतीचे रक्षण व्हावे म्हणून अनेक वीर आणि वीरांगनांनी प्राणार्पण केले आहे. हे चिंतन एवढे समृद्ध आहे की आजचे युद्ध, हिंसा, अन्याय आणि संघर्षाने होरपळलेले संपूर्ण विश्व परत एकदा ज्ञान, आनंद आणि शांती यांनी समृद्ध होऊ शकेल. हेच मनुष्य घडवणारं चिंतन पुढील पिढीपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वच पालक काही ना काही प्रयत्न करत असतातच. त्या प्रयत्नांना बळ मिळावं म्हणून शुभप्रभा प्रतिष्ठानने काही उपक्रम हाती घ्यायचे ठरवलं आहे. सद्विचारांच्या वर आधारित कलाविष्कार स्पर्धा हा त्यातील एक उपक्रम. आपण या आमच्या प्रयत्नांशी जोडले जात आहात त्याबद्दल आपले अभिनंदन करावे तेवढे थोडेच आहे. या स्पर्धा नाटुकली, एकपात्री प्रयोग, कथाकथन, पोवाडा, गीत, समूहगीत, स्वरचित कविता सादरीकरण, शास्त्रीय नृत्य जसं भरतनाट्यम, कथ्थक, ओडिसी वगैरे ह्यावर आधारित असणार आहेत. या सर्व कला दिलेल्या विषयावर व्हिडिओच्या माध्यमातून सादर करायच्या आहेत. सर्व कला याचा अर्थ प्रत्येकाने सर्व करायला पाहिजे असं नाही. यापैकी तुम्हाला जी आवडेल ती कला तुम्ही सादर करू शकता, मात्र ती त्या विषयाला अनुरूप असली पाहिजे. मंडळी, पहिल्या स्पर्धेची घोषणा आपण 14 सप्टेंबर म्हणजे नवरात्रीच्या साधारण 10 दिवस आधी करणार आहोत. आपला व्हिडिओ सादर करायला आपल्याला 31 ऑक्टोबर म्हणजे जवळजवळ 1.5 महिना उपलब्ध असेल. त्यानंतर सन्माननीय परीक्षकांकडून त्या व्हिडिओचे परीक्षण केले जाईल. स्पर्धेच्या विषयाची घोषणा झाल्यावर त्या विषयावर थोडंसं मार्गदर्शन करणारा 10 मिनिटाचा व्हिडिओ आम्ही निर्माण करणार आहोत. त्याच्यामुळे तुम्हाला ह्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी खूप छान मार्गदर्शन मिळणार आहे. ज्यांनी आम्हाला स्पर्धेत भाग घेण्यासाठी व्हॉट्सॲप पाठवला आहे त्यांना आम्ही तो पाठवूच आणि शिवाय ह्या चॅनेलवर प्रसिद्ध देखील करू. तो समजून घेऊन आपण आपापल्या कल्पकतेचा वापर करायचा आहे. त्या विषयाला अनुसरून आणि त्यात काही भर घालून आपल्याला आपली कला सादर करायची आहे. आपली कला व्हिडिओच्या आधारे सादर करायची असल्यामुळे स्थानाचं बंधन नाही. तुम्ही जगाच्या पाठीवर कुठेही असा, तुम्ही ह्यात भाग घेऊ शकता. आपला व्हिडिओ किमान 5 मिनिटाचा आणि अधिकाधिक 7 मिनिटाचा असावा अशी एक अपेक्षा. 5 मिनिटापेक्षा थोडा कमी भरला तरी अडचण नाही बरं का, परंतु एक तुम्हाला साधारण कल्पना यावी म्हणून हे 5 ते 7 मिनिटाची अपेक्षा.
स्पर्धेला प्रवेश मूल्य नाही, त्यामुळे कोणीही भाग घेऊ शकतं. मात्र एक लक्षात ठेवा, सादरीकरण दिलेल्या विषयावरच आधारित असायला पाहिजे. कुठल्या तरी वेगळ्याच विषयावर आपण सादरीकरण करून काय उपयोग मंडळी. व्हिडिओच्या प्रारंभी, आपण जो व्हिडिओ बनवणार आहात त्याच्या प्रारंभी म्हणतोय मी, आपण जे सादरीकरण करणार आहात त्यामागचा भाव, विचार 25 ते 30 सेकंदात मांडायचा, ज्यामुळे परीक्षक आणि इतर प्रेक्षक आपल्या सादरीकरणाला अधिक चांगल्या प्रकारे समजून घेऊ शकतील आणि मग उरलेल्या वेळामध्ये आपलं सादरीकरण करायचं. त्यामुळे तुमचा विषय समजून घ्यायला कोणालाही खूप सोपं जाईल. या स्पर्धेत भाग कोणाला घेता येईल? कुठल्याही शालेय किंवा महाविद्यालयीन विद्यार्थी विद्यार्थिनींना यात भाग घेता येईल. माध्यम तुमचं शिक्षणाचं मराठी असो किंवा इंग्रजी असो, ती काहीच अडचण नाही. मात्र भाग घ्यायचा मराठीतच बरं का. पालक, शिक्षक किंवा इतर सहकारी तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारे पडद्यामागे मदत करू शकतील. जसं संहिता लेखन असेल, मार्गदर्शन असेल, दिग्दर्शन असेल. मात्र सहभाग प्रत्यक्ष तुम्हीच घ्यायचा आहे. आणि त्यात सुद्धा जेवढा सामूहिक सहभाग असेल तेवढं चांगलं. म्हणजे एकानेच ते करायच्या ऐवजी तुमच्या आजूबाजूच्या तिघा चौघांना त्यात सहभागी करून घेता येईल का ह्याचाही विचार करा. तो तुम्हाला विचार करायला वेळ मिळावा म्हणून आपण स्पर्धेला भरपूर अवधी दिलेला आहे आणि तो नक्कीच तुम्हाला पुरेसा होईल असा विश्वास आहे आमचा. कदाचित असा प्रश्न मनात येईल आणि तो काही चुकीचा नाही की छोट्या विद्यार्थ्यांचा वेगळा गट का नाही केला. प्रश्न तर खरा बरोबर आहे, अगदी रास्त आहे. मात्र पारितोषिक हा सहभागाच्या मागचा हेतू नसावा, कारण आपण सद्विचारांची ही दिंडी चालवणार आहोत आणि त्यामुळे आपल्याला ह्या चांगल्या विचारांमध्ये पुन्हा पुन्हा भाग घ्यायचाच आहे. आज लहान मुलांनी भाग घेतला, त्यांना पारितोषिक नाही मिळालं तरी मोठ्या मुलांकडनं ते शिकू शकतात, किंवा तुमच्या लहान मुलांना तुम्ही मोठ्या मुलांच्या जोडीने एखाद्या कार्यक्रमात गुंफू शकता. अशा प्रकारे तेही शिकू शकतील आणि सगळ्या मुलांना एकत्र येऊन हे संस्कार दिल्याचं पुण्य देखील तुम्हाला लाभेल. बरं, लहान मुलांना अजून खूप काळ संधी मिळत राहणारच आहे, कारण आपण ही स्पर्धेची मालिकाच घेणार आहोत. ही स्पर्धा संपल्यानंतर परत पुढची स्पर्धा, हे तर चक्र चालूच राहणार आहे. आणि मोठ्या मुलांच्या बरोबर सहवासात आणि हे व्हिडिओ बघून देखील ते खूप शिकतील. त्यामुळे एखाद्याला पारितोषिक नाही मिळालं तरी निराश व्हायचं काहीच कारण नाही. आपण ह्या कला सादरीकरणाचा आणि सद्विचाराचा आनंद मात्र नक्की घ्यायचा आहे. साधारण 14 सप्टेंबरच्या सुमाराला आपण पहिल्या स्पर्धेची घोषणा करणार आहोत आणि ती घोषणा झाल्यावर ज्यांनी ज्यांनी संपर्क केला आहे त्यांना एक फॉर्म पाठवला जाईल. स्पर्धेच्या अटी देखील पाठवल्या जातील. आपण जेव्हा व्हिडिओ पाठवाल तेव्हा हा फॉर्म आपण त्यावर नाव वगैरे सर्व माहिती भरून स्कॅन करून आम्हाला पाठवायचा आहे. पुढील काही दिवसात हा फॉर्म आणि त्याच्या अटी, त्या अटी काही फारशा जाचक नाहीत, पण एक काहीतरी त्याला एक मर्यादा असाव्यात या दृष्टीने या अटी आपण बेतलेल्या आहेत. त्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देखील उपलब्ध करून दिल्या जातील.
मंडळी, परत एकदा शुभप्रभा प्रतिष्ठानशी संपर्क केल्याबद्दल आपले खूप खूप आभार आणि स्वागत या परिवारामध्ये. याविषयी आपल्या मनात काही प्रश्न असतील तर खालील क्रमांकावर अवश्य व्हॉट्सॲप करा. शक्यतो फोन करू नका, कारण अडचण अशी आहे की खूप जणांकडनं फोन येऊन त्याच त्याच प्रश्नांना उत्तरं द्यायच्या ऐवजी तुम्ही जर व्हॉट्सॲप केलं तर त्या सगळ्यांना आम्ही संकलित स्वरूपामध्ये किंवा अशाच प्रकारे व्हिडिओच्या माध्यमातून त्या शंकांना नक्की उत्तरे पाठवू. आपल्याला संपर्कासाठी क्रमांक माहिती आहेतच, पण आपल्यासाठी परत एकदा इथे दिलेले आहेत 773 820 0811 किंवा 773 820 1987. यापैकी कुठल्याही एका क्रमांकावर आपण व्हॉट्सॲप करा, आम्ही तुमच्याशी नक्की संपर्कात राहू. खूप खूप धन्यवाद मंडळी.